तीन विशेषणे वापरलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर या प्रश्नाचं बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की खालील शब्द समूहातील विशेषणांची संख्या सांगा. काही शब्द आपल्याला दिलेले आहेत, त्यातले विशेषण कोणते आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. तर विशेषण ओळखत असताना काही नामं सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला नाम ओळखता आले पाहिजे आणि विशेषण ओळखता आले पाहिजे. आता गोडी हे विशेषण आहे, गोडी हे विशेषण आहे. गोड असतो तर ते नाम आलं असतं, चवीचं नाम आलं असतं, परंतु ते गोडी हे विशेषण आहे. त्यानंतर दगडी हे सुद्धा विशेषण आहे, दगड हे नाम आहे परंतु दगडी हे विशेषण आहे. पितळी हे सुद्धा विशेषण आहे, पितळ हे नाम आहे परंतु पितळी हे विशेषण आहे. त्यानंतर गरिबी हे सुद्धा विशेषण आहे, श्रीमंती हे देखील विशेषण आहे आणि त्याचबरोबर गोडवा हे देखील विशेषण आहे. पहा, गोड, गोडी आणि गोडवा हे दोन विशेषण आहेत. दगड, पितळी आणि गरीब, श्रीमंत, एक दोन तीन चार पाच आणि सहा विशेषण. इथे पहा दगड पुन्हा नाम म्हणून वापरलेलं आहे, पितळ नाम म्हणून वापरलेलं आहे. त्याचबरोबर गोडी, दगडी, पितळी, गरिबी आणि श्रीमंत, एक दोन तीन चार आणि पाच. गोडवा हे नाम नाही आहे, ते चवीचं ते असल्यामुळे आपल्याला ते येणार नाही. गोडी, दगडी, गरिबी, श्रीमंती, पितळी हे सुद्धा पितळी तांब्या किंवा पितळी भांडे हे विशेषण आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन पाच हे उत्तर आपलं बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, योग्य विशेषण वापरा. अपेक्षित गुण मिळाल्यामुळे सचिनचा आनंद द्विगुणित झाला. लगेच आपल्या लक्षात येईल, दुहेरी नाही, द्विगुणित झाला. त्यानंतर अकारांत विशेषणे ही विकारी असतात, आकारांत विशेषणे ही अविकारी असतात. प्रश्न आपल्याला पर्याय असं दिलेला आहे की विधान अ बरोबर ब चूक, विधान अ चूक ब बरोबर, विधान अ आणि ब चूक, विधान अ आणि ब बरोबर. तर इथे आकारांत विशेषणे ही विकार विकारी नसतात तर ती अविकारी असतात आणि आकारांत विशेषणे ही अविकारी नसून विकारी असतात. म्हणजे दोन्ही जी उदाहरणं आहेत ती चूक आहे आणि म्हणून तिसरा जो पर्याय आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे विधान अ आणि ब चूक हा पर्याय बरोबर आहे. म्हणून पाचव्या प्रश्नाचं बरोबर पर्याय आहे ती विधान अ आणि ब चूक. त्यानंतर त्यानंतर विशेषणाच्या अर्थानुसार विसंगत पर्याय ओळखा. आता आपल्याला काही विशेषण इथे दिलेले आहेत, वेळा, छोटा, कडू आणि बाळ. विशेषणाच्या अर्थानुसार विसंगत पर्याय ओळखा, वेळा, छोटा, कडू आणि बाळ. आता पहा, वेळा हे विशेषण आहे, छोटा हे विशेषण आहे, कडू हे विशेषण आहे आणि बाळ हे फक्त नाम आहे. बाळ हे काय आहे? नाम आहे. बाळ हे नाम आहे म्हणून पर्याय क्रमांक चार. त्यानंतर रिकाम्या जागी योग्य विशेषणाचा वापर करा. पुरामुळे लोकांचे अपरिमित नुकसान झाले. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. श्रवण या शब्दापासून तयार झालेले विशेषण ओळखा. श्रवणीय हा पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. भावशून्य डांबरी रस्ते मला आवडत नाही वाक्यातील विशेष्य ओळखून लिहा. भावशून्य डांबरी रस्ते, आता विशेष जे आहे ते म्हणजे रस्ते आहेत, त्या म्हणून पर्याय क्रमांक तीन. आणि सीमाच्या पुस्तकाची नुकतीच सहावी आवृत्ती प्रकाशित झाली. अधोरेखित केलेल्या शब्द समूहातील विशेषणाचा प्रकार ओळखा. आता ही सहावी जी आवृत्ती आहे ती क्रमवाचक आहे, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, म्हणून तो क्रम असल्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं बरोबर उत्तर आहे, क्रमवाचक संख्या विशेषण.
विद्यार्थी मित्रो, उद्याच्या तासाला आपण क्रियापद या विकारी शब्दाबद्दलची आधीची माहिती पाहू. धन्यवाद.
आजच्या तासिकेच्या माध्यमातून आदरणीय नानासाहेब मुठे सर यांनी अतिशय सखोलपणे आपल्या व्याकरण घटकाचं या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. यानंतर उद्याच्या तासिकेत आपणास राहिलेला जो मराठी विषयाचा व्याकरणाचा घटक आहे त्याविषयीचं मार्गदर्शन आदरणीय नानासाहेब मुठे सर आपणास करणार आहेत. तर पुन्हा भेटूया उद्या नवीन तासिकेसह. धन्यवाद. शुभरात्री.